नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Exclusive Marathi यूट्यूब चॅनलवरील छत्तीस दिवस छत्तीस जिल्हे या सिरीजमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या सिरीजचा दिवस तिसरा व जिल्हा तिसरा. आज आपण Maharashtra च्या विदर्भातील एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिक जिल्ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. होय, आपण बोलत आहोत अमरावती जिल्ह्याबद्दल. अमरावती हे केवळ धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण आहे. मित्रांनो, या जिल्ह्याबद्दल दहा मनोरंजक facts जाणून घेण्यासाठी तयार आहात? चला तर मग कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर एक, अमरावती हे प्राचीन काळापासून महत्त्वाचे शहर आहे. येथे अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. फॅक्ट नंबर दोन, अमरावती शहरातील अंबादेवी हे मंदिर एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. फॅक्ट नंबर तीन, चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे, जे नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. फॅक्ट नंबर चार, मेळघाट व्याघ्रप्रकल्प हे अमरावती जिल्ह्यातील एक महत्त्वाचे वन्यजीव अभयारण्य आहे. फॅक्ट नंबर पाच, श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे अमरावती जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. फॅक्ट नंबर सहा, अमरावती येथे संत गाडगेबाबा विद्यापीठ आहे. फॅक्ट नंबर सात, अमरावती जिल्ह्यात पूर्णा, तापी आणि वर्धा यासारख्या नद्या आहेत. फॅक्ट नंबर आठ, अमरावती जिल्ह्यात अमरावती, अचलपूर, चिखलदरा, दर्यापूर, मोर्शी, वरुड, तिवसा, नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, धा धारणी, अंजनगाव सुर्जी, भातुकली यासारखे चौदा तालुके आहेत. फॅक्ट नंबर नऊ, विदर्भाची सांस्कृतिक राजधानी अमरावतीला म्हणून ओळखले जाते. फॅक्ट नंबर दहा, अमरावती शैक्षणिकदृष्ट्या विदर्भातील शिक्षणाचे माहेरघर मानले जाते. तर मित्रांनो, ही होती अमरावती जिल्ह्याबद्दलची दहा मनोरंजक facts. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या पण अमरावतीत राहणाऱ्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Exclusive Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.